अकलूद या गावात घराच्या समोर लावलेले क्रुझर वाहन एका महिलेने आग लावून पेटवून टाकले. यामध्ये एका तरुणाचे तब्बल 3,15,000चे नुकसान झाले आहे. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात दिनांक 21 july सोमवार रोजी रात्री 11 वाजून 20 मिनिटाला एका महिलेविरुद्ध वाहन पेटून नुकसान केले याबाबत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अकलूद या गावात अर्जुन पाहुनू तायडे वय 35 हे राहतात. त्यांनी त्यांच्या घराच्या समोर क्रुझर वाहन क्रमांक MP 09 V 7108, ज्याची किंमत 3.25 लाख रुपये होती, ते लावले होते. तेव्हा 3,15,000 रुपये किमतीचे त्यांच्या या क्रुझर वाहनाला मनोरमा विक्की सपकाळे राहणार भुसावळ यांनी त्यांच्यासोबत झालेल्या भांडणाच्या कारणावरून ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून टाकले आणि त्याचे नुकसान केले. तेव्हा या प्रकरणी faijpur पोलीस ठाण्यात अर्जुन तायडे यांच्या फिर्यादीवरून मनोरमा विक्की सपकाळे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर मोताळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार संजय झालटे करीत आहे.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English Medium School. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते 10वीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. 19 वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.